मी आहे सध्या मित्रांनो सुपापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती. आपल्या क्षेत्रापासून मोरगाव हे फक्त 2 किलोमीटर आहे आणि सुपा फक्त आपलं अंतर बघायला गेलं तर फक्त 8 किलोमीटर आहे. आणि अशा ठिकाणी तुम्ही जर आसपासचा एरिया पाहिला सर, या ठिकाणी भरपूर काही असं बागायत क्षेत्र आहे. म्हणजे आपण ज्या ठिकाणी आहे ते क्षेत्र भरपूर ठिकाणचं बागायत आहे आणि एकदम 12 महिने बागायत म्हणता येईल अशा प्रकारचं हे क्षेत्र आहे. 2 एकराचा छोटा शेतकरी योजना मित्रांनो आज आपल्या पर्यंत पोहोचते मित्रांनो. दोन एकराची मस्तपैकी जमीन, जमिनीपासून बघायला गेलं तर आपली नदी, नदीपासून तुम्ही हे क्षेत्र बागायत करू शकता. नदी फक्त 1 किलोमीटर अंतरावरती आहे आणि दुसरा पाट पाण्याचा म्हणजे पलीकडे तुम्हाला मोठा ओढ आहे आणि ह्या ओढ्याचं पर्क्युलेशनचं पाणी तुम्ही या माध्यमातून तुम्ही आणू शकता. जसं की ह्या शेतकऱ्यांनी पूर्णपणे बागायत परिसर केलेला आहे, तुम्ही तशा प्रकारे करू शकता. ही जमीन डांबरीपासून अगदी 200 फुटावरती आहे, म्हणजे तुम्हाला लिगली रस्ता आहे. रस्त्याचं कोणाचं एक नाही दोन नाही, रस्ता आपला हक्काचा आहे, नाही कोणाच्या बापाचा, रस्ता आपल्या हक्काचा. एक नंबर शेती आहे मित्रांनो. छोटा शेतकरी योजनामध्ये तुम्ही लवकरात लवकर सामील व्हा. 2 एकराच्या शेतीचे तुम्ही लवकरात लवकर मालक व्हा. आणि आपला हा भारत देश मित्रांनो कृषी प्रधान देश आहे. नुसता देश हा कृषी प्रधान देश आहे असं म्हणून चालणार नाही मित्रांनो. तर तुम्हाला खऱ्या अर्थानं 1 एकर, 2 एकर, 3 एकर शेती घ्यावीच लागेल, कारण ही आजची काळाची गरज आहे. जय जवान जय किसान. आणि अशा प्रकारच्या जमिनी तुम्हाला पाहण्यासाठी आपला वादा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण जे पाहताय मित्रांनो ते आहे आसपासच्या शेतकरी दादांचं क्षेत्र आणि शेतकरी दादांनी असा आपला निसर्ग हिरवागार केलेला आहे. तुम्ही तुमच्या शेतीमध्ये मका वगैरे, ऊस व अशा प्रकारचे काही शेती जे पीक असेल तुम्ही लावू शकता. जवळच अंतरावरती आपलं एक छोटंसं गाव आहे, गाव पण फेमस आहे. दुसरा विषय, आपण ह्या साईडला गेलो उत्तर साईडला, दक्षिण साईडला जर आपण गेलो तर दक्षिणला पण शेती भरपूर लोकांनी आसपास बागायत केलेली आहे. 100% बागायत या ठिकाणी होऊ शकतं. आणि आपल्या क्षेत्रापासून नदी बघायला गेली तर नदी अगदी 1 किलोमीटर अंतरावरती आहे. आणि ओढा बघायला गेला पाण्याचा तर तुम्हाला ओढा पण अंदाजे एक पाऊण ते अर्धा किलोमीटर अंतरावरती ओढा आहे. म्हणजे तुम्ही दोन माध्यमातून क्षेत्र बागायत करू शकता. आणि आता आपण क्षेत्राचा एक पहिला पॉईंट बघतोय, म्हणजे क्षेत्राचा हा आहे मित्रांनो पहिला बांध. या बांधापासून आपण क्षेत्र पाहतोय. क्षेत्र इथून सुरू होते, 2 एकराची जमीन इथून सुरू झाल्यानंतर डायरेक्ट लास्टला तुम्हाला झूम करून दाखवतो मित्रांनो मी. झूम करून जर आपण बघितलं तर तुम्हाला जो पांढरा पांढरा जो पट्टा आहे, म्हणजे पांढरा गवताचा पट्टा आहे, इथपर्यंत आपण आहे, इथपर्यंत आपलं 2 एकराची जमीन आहे. टावर आपल्या हद्दीमध्ये नाहीये. कमेंटमध्ये असं बोलू नका टावर आहे का, टावर तिथून आपल्यापासून 200-400 फुटावरती लांब असेल मित्रांनो. आणि आपला दुसरा जर बांध बघायला गेला आपण तर दुसरा बांध आपला असा समोर आहे. आणि डांबरी जर पाहायला गेलं तर डांबरी तुम्हाला मी झूम करून दाखवतोय.
म्हणजे डांबरी एकदम नजरेच्या आपल्या नजरेमध्ये बसणारा हा डांबरी आहे. असं क्षेत्र काय ऑड ठिकाणी नाहीये आणि रस्ता हक्काचा आहे. आणि डांबरी तुम्हाला बघायचं असेल, आपल्या समोर एक गाडी चालली टू व्हीलर. Yes, okay. या ठिकाणी आपला डांबरी आहे आणि क्षेत्र आपलं या ठिकाणी आहे. म्हणजे क्षेत्र अगदी जवळ आहे, अंतरावरती आहे आणि क्षेत्राला हा आपला हक्काचा रोड आहे. तर नक्कीच मित्रांनो, या क्षेत्राची व्हिजिट मारा आणि आपल्या क्षेत्राचे लवकरात लवकर मालक व्हा. तोपर्यंत जय जवान, जय किसान.